नमस्कार मंडळी, साई साडी सेंटरच्या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आपण नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आपल्या मैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज तुमच्यासाठी एक सेमी माहेश्वरीचा पॅटर्न आणलेला आहे. ह्याला मला खूप छान रिस्पॉन्स मिळतो. ह्या साड्यांना खूप छान रिस्पॉन्स मिळतो मला, तर तुम्ही पण ह्या साड्या नक्की परचेस करा. तर मी आज ह्या साड्या फक्त ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. खूप छान प्रतिसाद मिळतो ह्या साड्यांना. तुम्ही चंद्रकोर पैठण्यांना जसं प्रेम दिलं तसं ह्या साड्यांना पण प्रेम द्या. तर खूप सुंदर आहे हे कलेक्शन. सेमी माहेश्वरी आहे पण एकदम प्युअर माहेश्वरीचा जसा लुक येतो ना, सेम तसाच लुक येतो ह्या साडीचा पण वेअर केल्यावर. हा जो आहे हा सिल्वर कलरचा एवढा हा पल्लू आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी जी आहे ती पूर्ण अशी लाइनिंगची आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला नक्की मेसेज करू शकता आणि तुम्ही ह्याचा वेअर केलेला फोटोही तुम्ही माझ्याकडनं मागवू शकता. मी फोटो कस्टमरचा तुम्हाला मी सेंड करेल, तर तुम्ही नक्की मला व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि मटेरियल खूप सुंदर आहे साडीचं, तुम्ही बिनधास्त परचेस करू शकता. प्राइस पण एकदम रिझनेबल आहे. प्युअर माहेश्वरीच्या ह्याच साड्या तुम्हाला 3000, 3500 अशा रेंजपर्यंत मिळतील. साड्या नक्की घेऊन बघा आणि मला क्वालिटी नक्की तुम्ही सांगा, कारण की एवढ्या कमी प्राइसच्या मानाने क्वालिटी खूप सुंदर आहे. तुम्हाला मी छानच क्वालिटी देणार. आणि हे जे आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर हे जे आहेत हे पदराला गोंडे आहेत आणि कलरही ह्यातले खूप सुंदर आहेत. सगळे कलर छान आहेत. मी तुम्हाला सगळे कलर दाखवते व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे ब्लॅक कलर साडीचं मटेरियल खूप सुंदर आहे, खरंच नक्की घ्या तुम्ही. त्याचाही पल्लू सिल्वरच आहे आणि पदराला प्रत्येक साडीला गोंडे येणार आहे. पूर्ण साडी ब्लॅक कलरची ही अशी येणार आहे. म्हणजे मी प्युअर माहेश्वरीच्या पण साड्या सेल करते ना, तर ते फॅब्रिक मला माहिती कसं असतं, त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते की खरंच खूप छान मटेरियल आहे. एवढ्या कमी प्राइसमध्ये ना ह्याच्यापेक्षा चांगली क्वालिटी कुठंच मिळणार नाहीये. तर प्रत्येक साडीला सिल्वरच पल्लू येणार आहे. आणि हा आहे पर्पल कलर.
कलर खूप सुंदर आहे. ह्यातला सगळ्यात जास्त ऑर्डर ह्या कलरला, ब्लॅक कलरला, म्हणजे कलर तर सगळेच छान आहेत, पण तुम्ही हे बघू शकता तुम्ही कलर सगळेच छान आहेत. कुठलाच कलर असा नाहीये की तो छान नाहीये. ह्या कलरला मल्टिपल ऑर्डर आहेत. हा जो कलर आहे ह्याला मल्टिपल ऑर्डर आहेत. तुम्हाला दाखवते मी किती ऑर्डरचे पीस आलेले आहेत. आणि आता ज्या ह्या साड्या माझ्याकडे आहेत ह्या सगळ्या कस्टमरच्या ऑर्डरच्या आहेत. तुम्ही पण ह्या साड्यांची ऑर्डर देऊ शकता. फक्त तुम्हाला ऑर्डर केल्यानंतर न मिनिमम 15 ते 20 दिवस थांबावं लागेल, कारण की साड्या इतक्या छान आहेत त्यामुळे यायला पण त्यांना उशीर लागणार आहे. ह्या साड्यांचं पार्सल जे माझ्याकडे रिसीव्ह होतं ते खूप लेट होतं, त्यामुळे मी एवढा टायमिंग सांगतेच कस्टमरला. जर लवकर आल्या तर तुमच्या साड्या तुम्हाला लवकर पण मिळतील, पण मिनिमम तेवढी वाट बघायची, कारण की साड्यांना वेळ लागतो खूप यायला. म्हणून मी ह्या साड्यांची ऑर्डर शक्यतो टाळते. पण कस्टमरचं इतकं प्रेम मिळतं ह्या कलेक्शनला की मला सारखा म्हणजे रिस्टॉकच आणा ताई, तुम्ही रिस्टॉकच आणा हे, त्यामुळं मला ह्या साड्या वारंवार रिस्टॉक आणायला लागतात. मी यूट्यूबला आत्ता व्हिडिओ पोस्ट करायला लागले, पण ह्याच्या आधी माझं इन्स्टावर पहिल्यापासून चालू आहे. इंस्टाग्रामला मी पहिल्यापासून साड्या ऑनलाईन सेल करते, तर तेव्हापासून मला तुम्ही माझ्या पेज पण इंस्टाग्रामचं चेक करू शकता की खूप म्हणजे जुन्या साड्या आहेत ह्या, पण कस्टमरचं इतकं प्रेम मिळतं की त्या मला सारख्या सारख्या रिस्टॉक कराव्या लागतात त्या साड्या. तर आता यूट्यूबचे कस्टमर तुम्ही पण ह्या साड्यांना तितकंच प्रेम द्या. मग आपण ह्या साड्या पुन्हा एकदा रिस्टॉक करू. आता हे बघा तुम्ही मल्टिपल ऑर्डर आहेत, एकाच कलरला मल्टिपल ऑर्डर आहेत, एकाच कलरला मल्टिपल ऑर्डर आहेत. तर हे सगळं तुमचं प्रेम आहे जे तुम्ही माझ्या साड्यांच्या बघू शकता तुम्ही मल्टिपल एकाच कलरला सगळे कस्टमरनी ऑर्डर केलेला आहे एकच कलर. हा कलर एकदम टॉपचा कलर आहे ह्या कलेक्शन मध्ये. तर तुम्हाला पण जर हाच कलर पाहिजे असेल तर तुम्हीही ऑर्डर करू शकता. सगळेच कलर माझ्या मते तर सगळेच छान आहेत, पण शेवटी तुमच्या ह्याच्यावर आहे, तुम्हाला जो कलर आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. पण तुम्हाला सांगतेय की मी म्हणजे कस्टमरला जास्त कलर कुठले आवडतो, आणि हा एक कलर खूप आवडतो कस्टमरला. ह्या कलरच्या पण मल्टिपल ऑर्डर्स आहेत. हे बघा खूप ऑर्डर येतात त्या कलरला.
आणि अजून एक कलर आहे तो पण दाखवते. तुम्ही ह्या कलरचे स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता. हा एक कलर आहे, हा पण खूप सुंदर कलर आहे. ह्या कलर मध्ये आणि त्या कलर मध्ये डिफरन्स आहे, तर तुम्हाला मी ओपन पीस दाखवते शेजारी शेजारी लावून. जर कन्फ्युजन होत असेल तर दोन कलरचा एक सोबत स्क्रीनशॉट घ्या आणि मला टिक मार्क करून पाठवा की ताई आम्हाला हा कलर पाहिजे नाही. हे दोन कलर आहेत, तर थोडासा डिफरन्स आहे ह्या कलरमध्ये, तर तुम्ही तसं हे करू शकता. टिक मार्क करा आणि मला पाठवून द्या व्हॉट्सअपला. तर खूप दिवसांनी आपण आज व्हिडिओ केलेला आहे यूट्यूबला पोस्ट करण्यासाठी. आता शक्यतो प्रयत्न करणार आहे की रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचे, पण पॉसिबल झालं तर. पुन्हा एकदा मी कस्टमरला विनंती करते, सगळ्या जे कोणी माझा व्हिडिओ पाहत असतील, जर माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्हाला अजून नवीन नवीन कलेक्शन पाहायचं असेल तर आपल्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व्हिडिओला. मी असंच तुमच्यासाठी नवीन नवीन कलेक्शन घेऊन येत राहील. सगळे कलर तुम्ही व्यवस्थित बघा आणि मला स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज नक्की करू शकता की ताई आम्हाला ही साडी पाहिजे नाही, हा कलर पाहिजे नाही. आत्ता व्हिडिओमध्ये जे कलर मी दाखवते तेच कलर तुम्ही मला व्हॉट्सअपला सेंड करा, कारण आत्ता व्हिडिओमध्ये जसे कलर दिसणार आहेत तसेच सेम टू सेम तुम्हाला कलर मिळणार आहेत. तर तुम्ही आता कलर पाहून घ्या, मी एक एक कलर दाखवतीये. हा आहे पिंक कलर आणि ह्याच्या पदराला हे असे गोंडे आहेत व्हाईट कलरचे आणि त्याचा जो पदर येणार आहे तो सिल्वर बेस मध्ये येणार आहे. हा मरून कलर आहे, तर मरून कलरला पण तुम्ही बघू शकता सिल्वर कलरचा पदर आलेला आहे, पण हा त्यामुळे त्याच्या पदराची शेड वेगळी दिसतीये. पण हा कलर तुम्ही पाहू शकता डार्क असल्यामुळे त्याचा पदर एकदम उठून दिसतोय. तर ह्याला पण ब्लॅक कलरचे पदराला गोंडे आहेत. तर हा मरून कलर आहे, मरून आणि रेड दोन्ही मध्ये कन्फ्युजन नको म्हणून ते दोघं एक सोबत दाखवतीये. हा मरून आणि हा रेड कलर आहे आणि अतिशय सुंदर असा ब्लॅक कलर आहे, खूप छान ब्लॅक कलर. असा वाईन कलर आहे.
खूप छान असा ह्या कलरला बरेच कस्टमर हिरवा कलर म्हणतात, तर हा हिरवा कलर नाहीये, हा मोरपंखी कलर आहे हा. आणि हा ब्ल्यू आणि हा ब्ल्यू, म्हणून मी हा पहिला दाखवला नाहीये. हे दोन म्हणजे हा जांभळा शेड आहे, हा ब्लू शेड आहे, रॉयल ब्लू. तर हे दोन्ही पण एकत्र दाखवते म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन नको, कलर कन्फ्युजन, म्हणून दोन्ही एक सोबत व्हॉट्सअपला. तर तुम्ही नक्की ह्या साड्यांची मग तेव्हा बुकिंग करू शकता. पूर्ण लुक बघा तुम्ही वेअर केलेला कसा वाटतो, काय वाटतो, आणि मगच साडीची ऑर्डर द्या. आणि मी तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवतीये. ओपन करायला तर खूप सोपी आहे आणि फॅब्रिक आहे ना खरंच खूप छान आहे, कारण प्युअर माहेश्वरीच्या साड्या ज्या आहेत ना त्या 3 ते 3.5 हजाराला साड्या मिळतात मार्केटमध्ये, आणि मी प्युअरच्या पण साड्या सेल करते. त्यामुळं मला जो हा फॅब्रिक मधला जो फरक आहे ना तर तो म्हणजे खूप छान वाटते ही साडी प्राइसच्या मानाने. ह्याची प्राइस आहे फक्त आणि फक्त 770 रुपये, फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हा व्हिडिओ बघून जे माझ्याकडे बुकिंग देतील त्यांना फ्री शिपिंगमध्ये देणार आहे. साडीचे शक्यतो प्लस शिपिंगच घेते मी, पण तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये देणार आहे. व्हिडिओ बघून जर साड्या तुम्ही ऑर्डर केल्या तर तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये साड्या मिळतील. तर ही अशी साडीचा लुक आहे. हा जो आहे तो पल्लू आहे. पूर्ण साडी वेअर केल्यावर असा लुक येणार आहे साडीला. तर फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे साडीचं. तुम्ही प्लेट्स वगैरे जर केल्या ना तर अजिबात साडी फुलणारी नाहीये. खूप छान लुक दिसतो. माझ्यावर विश्वास ठेवा आणि तुम्ही नक्की साडी घेऊन बघा. खूप छान कलेक्शन आहे. तुम्ही पण म्हणसाल की ताई खरंच खूप छान कलेक्शन होतं, आम्ही जी तुमच्याकडनं सेमी माहेश्वरी घेतली त्याचं कलेक्शन खूप छान होतं. कारण मी स्वतः एक 300 ते 400 पीस ह्या साड्यांचं सेल करून पण कस्टमरची डिमांड काही ह्या साड्यांना थांबत नाहीये. खूप छान प्रतिसाद मिळतोय, तर तुम्ही पण असाच प्रतिसाद द्या मला छान. तर मग पुन्हा भेटूया एका नवीन कलेक्शन सोबत नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. धन्यवाद.